गेल्या सात आठ वर्षापासून आपण जेव्हापासून दो चोवीस बाय सातची स्कीम जाहीर केली तेव्हा भारतीय जनता पार्टीचेच महापौर होते त्यामुळं पूर्ण गेले सात वर्षसुद्धा भारतीय जनता पार्टीचीच सत्ता आहे त्यामुळं श्रेयाचा खरं प्रश्नच येत नाही निर्मित कारण इकडं प्रभाग क्रमांक आठमध्ये जे आपले चारही नगरसेवक हो आहेत मग सुनीताताई वाडेकर असतील प्रकाश भाऊ ढोरे असतील आमचे स्वर्गवासी विजूभाऊ जेव शेवाळे असतील आणि अर्चनाताई मुसळे या सगळ्यांनी सातत्याने पाठपुरावा हा माझ्याकडे सुद्धा करायचा सुद्धा स्थानिक आमदार म्हणून वारंवार वॉटर डिपार्टमेंटबरोबर बैठका घेतल्या आहेत आणि त्याचं एक लब्युरियस प्रोसेस होती ती आणि जी आज आता म्हणजे कंप्लीट झाली आहे आणि आता पाणी सोडण्यात येत आहे त्यामुळे श्रेयवादापासून आपण लांब होऊ पण बोपोडीकरांना जे पाणी आता इथून पुढं उपलब्ध होणार आहे मी खरंच त्यांची माफीसुद्धा मागतो कारण खूप वर्ष त्यांना खूप त्रास होत झाला माणिकबाग असेल वस्ती असेल सर्वे नंबर चोवीस पंचवीस सव्वीस असेल इथे सतत काही त्यांची मागणी नसायची फक्त पाणी प्रेशरनी द्या आणि मला खूप आनंद आहे समाधान आहे की सर्व आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने आज हा दिवस शक्य झाला आणि पाणी विभागाचे वॉटर डिपार्टमेंटचेसुद्धा मला आभार मानायचे की त्यांनीसुद्धा या सगळ्या परिस्थितीतनं सातत्याने काम करत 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 आजचा ही टाकी पूर्ण संपूर्ण केली आणि आता बोपोडीकरांना पाण्याचा प्रश्न हा राहणार नाही ह्याच्यात आम्हाला सगळ्यांना पूर्ण विश्वास आहे आणि समाधानपणे त्यांनी त्यांचं तेन, कामच आहे काही ना काहीतरी बोलत राहणं तेव्हा आम्ही काही फार त्यांच्याकडं त्याच्यावरती कॉमेंट करू इच्छित नाही त्यां माझी नक्कीच त्यांना विनंती आहे की त्यांनी खरे प्रश्न सोडून ते कुठेतरी मार्ग त्याच्यावरती काढायचा प्रयत्न हा सातत्याने चालू ठेवावा आणि एक जागरूक विरोधी पक्षने विरोधी पक्ष म्हणून त्यांनी जबाबदारीने काम करावं आम्ही बाकी सर्वजण प्रशासनाकडनं काम करून घेण्यासाठी सक्षम आहोत आणि इथून पुढे आधी पण होतो आणि इथून पुढे पण राहू नक्कीच ह्या सगळ्या परिसरामध्ये खूप पाण्याचा प्रश्न होता म्हणजे अगदी आपण खडकीपर्यंत जाऊ तर खडकी आपण पूर्ण बोपोडी करून आपल्या सर्व म्हणजे आपला जो आंबेडकर चौकापर्यंत आपले जे म स्लम एरिया पूर्ण परत आपल्या इकडं मॉन्ट्रोड सोसायटी आणि सोसायट्या पण आहेत चिखलवाडीचा सर्व परिसर हा नक्कीच त्याने इम्पॅक्ट होईल आणि जो त्रस्त होता लो प्रेशरमुळे पाण्याच्या तो आता पूर्ण त्याच्यातनं त्यांना निघाला थँक्यू पुढेमध्ये सर्वे नंबर पंचवीस मी रिपब्लिकन पार्टीची पूर्ण पूर्ण शहराची मी उपाध्यक्ष आहे आज सुनीता वाडेकर उपमहापौर यांनी पाण्यासाठी खूप मेहनत घेतली वाडेकर साहेबांनी पण खूप मेहनत घेतलेली आमदार साहेबांनी पण घेतली म्हणजे खूपच सगळ्यांनी या पाण्यासाठी घेतलेली आहे मेहनत पाण्याचा आमच्या इथं म्हणजे दुष्काळीच भाग भोपडी दापोडी इकडे साईडला पाणी होतं पण आमच्या चिक्कलवाडीमध्ये पाण्याचं बिलकुल आठ आठ पंधरा पंधरा दिवस पाणी होतं पण हे पाणी आता ही टाकी बांधली आम्हाला थोडंसं दिलासा आलेला आहे शैलेंद्रिकाळजे मी पुणे विद्यापीठात राहते आणि जो काही पाण्याचा प्रश्न होता अख्ख्या चिकलवाडी असेल रोड असेल भोपळी असेल या भागात फार पाण्याचा अपव्य होता म्हणजे प्रत्येक वेळी टँकरने हा बिकट परिस्थिती होती आणि खूप म्हणजे आपण पुणे शहरात राहत असताना ही जी काही परिस्थिती आहे ती आपल्या इथे होती पाण्याचं म्हणजे हे तर आता सुनीता वाडेकर असतील आमचे आमदार साहेब असतील किंवा सगळे जे काही आहेत त्यांनी जे काही पाण्याच्या ह्याच्यासाठी कष्ट केले आज ही तीस लाख लिटर पाण्याची टाकी बांधली याच्यासाठी औंदरोड असेल बोपोडी असेल जो काही टँकरचा प्रश्न होता तो पूर्णपणे संपलेला आहे त्याच्यामुळे आणि आत्ता प्रत्येक घराघरात खूप मोठं पाणी आहे असं आहे सगळ्यांचं फीडबॅक आहे आणि खूप चांगला आहे आणि आता पाण्याचा प्रश्न टोटली मिटलेला आहे कारण पुणे शहरात जे होतं प्रत्येक वेळी टँकरचं पाणी येणं टँकर आणि पाणी प्रत्येकाला पोचवावं लागत होतं याच्यात मीही होते प्रत्येकाला फोन आला की ताई पाणी नाही आहे तर ता जुनी तर ताई लगेच टँकरवाल्यांना फोन करायचे त्यांच्या घरापर्यंत पाणी पोचायचं पण आज एवढ्या मोठ्या टाकीचं काम जे झालेलं आहे ते दापोळी असेल बोपोडी असेल चिखलवाडी असेल प्रत्येक महिलेचा म्हणजे पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे त्याबद्दल सगळ्यांचा हार्दिक अभिनेत्री नंतर मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी आहे पाण्याचा प्रश्न खूप पाणी लोकांना मिळतच नव्हतं ना, ना। घराघरात पाणी पोचतच नव्हतं पाण्याचं एक तर महानगरपालिकेतनं पाणी आलं पाण्याचं प्रेशर कमी असायचा महाग पाणी आलं पाण्याचं प्रेशर कमी असायचा तर आता ही टाकी बांधल्यामुळे तीस लाख लिटरची जी टाकी बांधलेली आहे त्याच्यामुळे पाण्याचा प्रेशरही वाढलेला आहे आणि प्रत्येक घरात मनसोक्त पाणी पाणी हे फार म्हणजे आपल्या अन्न वस्त्र निवारामध्ये पाणी ही फार मूलभूत गरज आहे त्याच्यासाठी खरंच हा खूप मोठा प्रश्न आहे आणि रक्षाबंधनची भेट म्हणून वाडेकर साहेब असतील आमदार साहेब असतील आज महिलेंना रक्षाबंधनाची मोठं जे काही गिफ्ट असेल असते त्यांच्या भावाकडून आज प्रत्येक महिलेला मिळाले त्याच्यामुळे मी सगळ्यांची आभारी आहे आम्हाला इथं पाण्याचा खूप त्रास आहे चार चार पाच पाच दिवस इथं पाणी येत नाही आम्ही इथं राहतो राहतोय पण आम्हाला चार चार पाच पाच दिवस पाणी नाही आता बघू हे टाकी बांधली आता ह्याचं नाव शोभा प्रकाश गायकवाड राहिला राहायला भोपडी सरोवर नंबर पंचवीस ती आमच्या पाण्यासाठीच बांधलेली आहे सर्वांसाठी